माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या सूचनेनुसार आम्ही आमचं कोर कमिटी समिती आज बारामती येथे व्हिजिटसाठी आलतो. ठीक 4:30 वाजता पोहोचलो बारामतीमध्ये. आम्ही आल्या आल्या दत्तघाट सावड्याचा, त्यानंतर वाडा बघितला, त्यानंतर कॅनलच्या साईट्स बघितल्या, त्यानंतर बारामतीमध्ये सेवन लव चौकातला रस्ता बघितला, बाकीच्या अदर ॲक्टिव्हिटीज बघितल्या, डिवायडर्स बघितले. बघितल्यानंतर अशा गोष्टी जाणवल्या की आज आपण फलटण शहरात फलटणकर म्हणून आपण आज कुठं आहे ह्याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर आज खूप तफावत आहे. बारामती कुठल्या कुठं 50 वर्ष पुढे गेले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. तर कुठंतरी आज आम्हाला फलटणकर म्हणून आज आम्ही बघायला आलो. फलटणकर म्हणून आम्हाला काम करायची आज खूप इच्छा आहे. खूप आयडिया आल्या. नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला भरपूर, सोनवणे साहेब असतील, त्यांची टीम असेल, त्यांनी आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. अशा प्रमाणात नक्की फलटणमध्ये काम करायला दादांच्या अंतर्गत आम्हाला आवडेल असं आज या मत व्यक्त करतो.
माजी खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस जे शब्द दिला होता फलटणकरांना की आम्ही फलटणची बारामती करून दाखवू, त्या कल्पनेच्या आहे ना आम्ही आज या ठिकाणी आम्हाला खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी या ठिकाणी आम्हाला बारामतीला पाठवलेलं आहे किंवा काय बारामतीच्या आणि ह्याच्या आपल्या फलटणची काय विकास होऊ शकतो, काय कंपॅरिझन होऊ शकतं, कसं करता येईल, त्या पद्धतीनं आम्ही आज या ठिकाणी बघायला आलो होतो. आज आम्ही बरेच 4-4:30 वाजल्यापासून आता 8 वाजेपर्यंत संपूर्ण बारामतीचे मेन मेन चौक, मेन मेन जे स्थळं आहेत ते सगळी पाहिली. खरंच अप्रतिम सुधारणा या ठिकाणी झालेली आहे आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या फलटणमधल्या चौकामध्ये अजित दादांनी तुमचे फलटणचं बारामती करून दाखवीन हा एक शब्द दिलेला आहे. त्या पद्धतीनं अजितदादा साहेबांचा सुद्धा फलटणला निधी देण्याबाबतीत प्रचंड झुकतं माप त्यांनी आता सुरू केलेलं आहे. त्या पद्धतीनंच आज रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मार्फत आणि आमदार साहेबांच्या मार्फत फलटणची बारामती होण्यास काही अडचण होणार नाही आणि ते शब्द रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार साहेब पुरे करतील अशी आम्हा सर्वांना आज आशा वाटते.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माननीय आमदार सचिनजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले 2-3 दिवस झालं फलटणमधील प्रत्येक वॉर्ड घर टू घर जाऊन आम्ही समस्या जाणून करून घेत आहे. त्याचबरोबर आम्हाला खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी सूचना दिल्या होत्या की आपल्या 22 किलोमीटरवर जवळ असणारी बारामती ती आपण बघून या आणि फलटण आणि बारामतीमध्ये आपल्याला कम्पेअर करायचं आहे. विधानसभेच्या मुवमेंट्सवर माननीय अजितदादा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतूनच आपले माननीय सचिन पाटील आमदार झाले आणि अजितदादांनी आपल्याला शब्द दिला होता की बारामती सारखं नाही पण बारामतीच्या टाईप कमीत कमी 50% तरी फलटण शहर करेल.
आणि त्या धर्तीवरच आज आम्ही बारामती शहर फिरलो आणि आम्हाला तफावत लक्षात आली की गेले 30 ते 35 वर्ष फलटण शहर अत्यंत मागे आहे. पाण्याचे डेव्हलपमेंट, रस्त्याचे डेव्हलपमेंट, वाहतुकीचे नियम, असणारे नाट्यगृह, शाळा, कॉलेजेस, असणारी स्वच्छता ही आम्हाला मनापासून आवडली. याचे 100% नाही, परंतु याचे 20 ते 25% जरी फलटणला झालं आणि आम्ही करू शकलो तरी फलटणकरांना एक वेगळा न्याय मिळेल. आता नदीचं आम्ही बघितलं की नदीमध्ये कुठलाही घाण कचरा नाही किंवा आता आम्ही गेले 2-3 किलोमीटर फिरतोय, कुठे कचरा असतो असतो, कुठे थुंकलेला दिसत नाही. आणि हीच इथल्याही नागरिकांनी तसा पाठिंबा दिला, तसेच फलटणकरही आम्हाला पाठिंबा देतील आणि खासदार साहेब आणि आमदार साहेब तसेच नामदार अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली फलटण शहर आणि फलटण तालुका 100% प्रगतीपथावर येईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
फलटणकरांनी जर दादांना आज 5 वर्ष नगरपालिकेत काम करण्याचा जर चान्स दिला तर 100% आपण फलटण बारामतीच्या प्रगतीपथावर घेऊन जाण्याचा दादांच्या अंतर्गत प्रयत्न 100% करूयात, हे आज आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.